नमस्कार, मी Rajendra Salokhe. हा सर्जी कर्जीकान आणि एक 15 वर्षाचा मुलगा इस्पेंको याच्यामध्ये झालेला खेळ आहे. कर्जीकान हा रॅपिड चेसचा वर्ल्ड चॅम्पियन होता एकेकाळी आणि कारोकानमध्ये खेळलेला खेळ आहे आणि कर्जीकानला हार पत्करावी लागलेली आहे खेळामध्ये. मला विशेषतः कारोकानच्या खेळांचं एक फार आकर्षण आहे आणि कारोकानमध्ये काळा जिंकला की असे गेम बघायला मला आनंद होतो, म्हणून हा गेम मी इथे घेतो आहे. बघा, E4 C6 Caro Kann, knight F3, खूप कॉमन मूव आहे नाईट F3 पांढऱ्याकडून. आणि काही जण हा नाईट C6 सुद्धा खेळतात. नाईट C3, sorry हे उलटं बघत असल्यामुळे नाईट C3 पण खेळतात. D5 अगदी कॉमन कारोकांचं आहे, पॉनवरती घेणं. हे जर मारलं तर ह्या C6च्या पॉननी हे मारून काळ्याची सेंटरला दोन पॉन राहतात आणि त्याचा सेंटर डिस्टर्ब होतो. हे महत्त्वाचं कारोकांमधलं. नाईट C3 खेळला, या पॉनला सपोर्ट केला. बिशप G4, हा बिशप कारोकांमध्ये जो आहे तो नेहमी बाहेर काढला जातो. पॉन चेन जी आहे त्याच्या तो बाहेर घ्यायचा जातो. पॉन चेनच्या बाहेर तो फार ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे अगदी कॉमन मूव आहे. एक हे मधलं पॉन नसेल तर हा बिशप इथे घेतला जातो F5ला, G4ला घेतला, H3, बिशपला थ्रेट दिली, नाईट मारून टाकला. नाईट मारतातच असं नाही, कारण तो क्वीननी मारला जातो. जर पॉन डिस्टर्ब होणार असेल तर ते अधिक महत्त्वाचं असतं. Queen cross F3, knight F6, अर्थात कॉमन मूव. D3, आता ह्याचं ॲक्च्युली इंटेन्शन असं आहे, म्हणजे पुढच्या खेळावरनं दिसतं की हा बिशप बाहेर काढायचा आणि लॉंग कॅसल करायचा, त्या दृष्टिकोनातनं. आणि पॉनला सपोर्ट म्हणून त्याने ते पॉनवरती घेतलं.
आता ह्याच्यामध्ये एक मूव असते D5 ही सुद्धा मूव, म्हणजे या नाईटला डायरेक्ट थ्रेट त्याच्यामुळे मिळते, पण ती चांगली समजली जात नाही, म्हणजे त्याचे रिझन्स आता मी देत नाही, लांबलचक चालू आहेत. पण नाईटला थ्रेट देणं हे सुद्धा एक पांढऱ्याची मूव असू शकते D5. अर्थात त्याने केली नाही ते. बिशप D2, bishop बाहेर घेतला, क्वीन टू B6. आता या पॉनला थ्रेट देणं हे सुद्धा कारोकानमध्ये क्वीन टू B6 इतकी कॉमन मूव आहे. मी एकदा कारोकानचे जवळजवळ 2000 गेम ॲनालिसिस केले होते आणि मॅक्सिमम खेळामध्ये क्वीन टू B6 हे खेळले जाते कधी ना कधीतरी असं. Castle, long castle, D4 घेऊन या नाईटला थ्रेट दिली, knight to E2, C5, E5. आता E5 घेऊन नाईटला त्याने थ्रेट दिली, नाईट जातो D5ला, नाईट F4, परत या नाईटला थ्रेट दिली. याच्यावर तसं म्हणजे डबल अटॅक आहे, पांढऱ्याने हा नाईट घेतला आणि त्याने पॉनने मारल्यानंतर ते पॉन पण क्वीनमुळे मरते. Knight B4. आता म्हणजे या पांढऱ्या पॉनवर इकडचा अटॅक आहे A2वर, A2वर अटॅक आहे, किंग टू B1. आता लॉंग कॅसल केला की तो राजा एक घर इकडे हलवावाच लागतो, कारण नाहीतर हे पॉन अनसपोर्टेड राहतं इकडचं. एक प्रस्ताव चालला होता फिडेमध्ये की हा राजा दोन घर इकडे येतो, त्याची कॅसल करताना तीन घर यावा, तो काय अजून हे झालेला नाही. आता हा A3 सुद्धा खेळू शकला असता, पण ती चांगली मूव नसती झाली A3, कारण त्याने काय होतं आहे बघा, नाईट A2ला जाऊन चेक बसतो, राजा B1ला जातो, नाईट C3ला जाऊन चेक देतो, बिशप क्रॉस C3 करतो आणि D cross C3. आणि D cross C3 झाल्यामुळे क्वीननी जर हे पॉन मारलं तर चेकमेट होते. त्याला आता वाचवायला म्हणजे ते पॉनच वरती घ्यायला पाहिजे, दोन घर तरी पण ते मारलं जाते, म्हणजे ती चांगली मूव नाही आहे. आपण इथे होतो, किंग टू B1 त्याने केला, Knight d7. Knight d7 ही एक अतिशय कॉमन मूव कारोकानमध्ये आहे. Queen e4, knight c6. Knight c6 घेतल्यामुळे जे हे e5 pawn आहे याच्यावर दोन्ही नाईटनी अटॅक केलेला आहे, म्हणजे ते पॉन मारलं जाऊ शकतं. यांनी नाईट टू h5 घेतला आणि त्याच्यामध्ये एक अशी आयडिया होती की नाईट इथे बसला आहे, त्याला हे पॉन F4ला घ्यायचं आहे म्हणून त्यांनी जागा केली. त्याला काहीतरी शब्द आहे, मी आत्ता झटकन विसरलो. हां, इव्हॅक्युएशन टेक्निक म्हणतात. इव्हॅक्युएशन म्हणजे या पॉनला इथं आहे आणायचं आहे म्हणून हा नाईट बाजूला हलवला. याने पण लॉंग कॅसल केला. आता एक गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे की कारोकानमध्ये फार क्वचित काळा खेळाडू आहे तो लॉंग कॅसल करतो, म्हणजे अगदी रेअर केस आहे, पण याने केला. F4 खेळायचं होतं ते खेळला तो. C4. आता C4 खेळण्यामध्ये त्याच्याकडे आयडिया एक, हा बिशप जो आहे तो सरळ A3ला येऊ शकतो. तो आला की मेटिंग थ्रेट निर्माण होते इथे, त्या ह्या पॉनने तो मारू शकत नाही, पॉन पिन आहे आणि नंतर क्वीनने ते पॉन मारलं की चेकमेट होतं आहे. हे एक आयडिया आहे बिशपला फ्री करणे. दुसरं, नाईट C5ला तो घेऊ शकतो. नाईट हा इथे C5ला आला की क्वीनला तो थ्रेट देतो आहे आणि क्वीन हलवली की नाईट हा C5वरनं परत हा A4वर जातो नाईट, आणि A4वर गेला की परत तो या पॉनला थ्रेट देतो, म्हणजे या पॉनला डबल थ्रेट, क्वीनने ते पॉन मारलं की चेकमेट. तसे दोन उद्देश या मूवमध्ये त्याचे साध्य होत आहेत. छान खेळले आहे. त्याने मारून टाकलं d cross c4, bishop a3 त्याने घेतलं. आता इथे थ्रेट आहे की पॉन हे जर मारलं तर चेकमेट आहे, पण त्याच्याकडे अर्थात ते वाचवायची आयडिया आहे. बिशप तो C1ला घेतलं की त्या पॉनला प्रोटेक्शन मिळतं आहे. पण हा परत नाईट C5ला घेतो, म्हणजे नाईट त्याने मगाशी म्हटल्याप्रमाणे मी A4ला इथे जर आला तर तो ह्याच्यावर अजून एक अटॅक होतो आहे. क्वीन F3ला खेळतो. क्वीन F3ला खेळून या बिशपला त्याने थ्रेट दिली, म्हणजे क्वीननी हा बिशप मारून तो एक अटॅक कमी करू शकतो इथं.
आता काय खेळेल असं वाटतंय की हा जो आहे ब्लॅकचं नाव इस्पिनेको का काहीतरी आहे, तर तो आता काय खेळला असेल. इथं त्याने ते लक्षात घेऊन एक मस्त चाल केली, पॉनवरती घेतलं D3ला, C cross D3 याने केल्यावर तर क्वीन या बिशपला मारण्याचा प्रश्न निघून गेला. नाईट A4ला घेतला. आता याने या पॉनच्या सपोर्टसाठी हे B2 pawn आहे, वर अटॅक आहे सगळ्यांना. B2ला पॉयझन पॉन असं म्हणतात, विषारी प्यादे नावाचा एक मी व्हिडिओ केलेला आहे. तर हा रूक इथे हे केला. दुसरं त्याला चाल होती पण ती चांगली नाही आहे. दुसरी म्हणजे यांनी जर B3 केलं असतं, वरती घेतलं असतं तर नाईट C3 येऊन चेक आणि हत्ती गेला असता. तर आपण इथे होतो रूक D2 खेळला त्यांनी. ह्याच्यानंतर नाईट D4, क्वीनला threat, queen F2, knight C3 आणि चेक. ते हे पॉन काय हलत नाही, हे पॉन पिन झालेलं आहे. King to A1, queen to B3. तर क्वीन टू B3 ही एक मस्त चाल आहे, क्वीन टू B3. कारण हे जर तुम्ही मारून टाकलं, नाईट जर मारला, A cross B3 केलं, सॉरी क्वीन मारून टाकली, A cross B3 जर केलं तर नाईट D3ला येतो आणि चेकमेटच होतो दोन नाईटच्या साहाय्याने, आहे ना चेकमेट. त्यामुळे ते क्वीनला मारू शकत नाही. तर त्याने B cross C3 केलं, घोडा मारून टाकला, queen cross C3 check, bishop B2, bishop cross B2 check, rook cross B2, queen to C1 check, rook to B1, knight C2 check, queen cross C2, queen cross C2. म्हणजे क्वीन त्याला घालवायला लागली, कारण ते मारण्याशिवाय काही इलाजच नव्हता, राजा कुठे हलवू शकत नव्हता. बघा हे पोझिशन पाहिजे परत.
हा नाईट इथे त्याने आणल्यानंतर राजा तर काय कुठं हलवू शकत नाही आणि क्वीननी हा नाईट मारण्याशिवाय काही इलाज नाही. तर क्वीन त्याची गेली. G3, B5, C cross B2 आणि रूक D4. आणि इथे कर्जीकांनी रिझाईन करून टाकलं. लगेचच मेट होतो असं काही नाही आहे, म्हणजे हा हत्ती A4ला आणून ह्या पॉनवर अटॅक करायचा असं आहे, पण जनरली सिच्युएशन बघितली असता पांढऱ्याची क्वीन गेली ॲज अगेन्स्ट त्याचा एक बिशप, एक नाईट आणि 2 पॉन गेलेत. 6 2 8 आणि 9, एक पॉईंटचाच ॲक्च्युली फरक आहे, पण पोझिशन खूप क्रिटिकल आहे आणि त्यामुळं ते कर्जीकांनी हा गेम रिझाईन केला. पुढचे मी ॲनालाइज करायचा केला की बराच वेळ लागेल मेट व्हायचा म्हटलं तर, एवढं सोपं नाही, पण एकंदरीत ते परिस्थिती बघून कर्जीकांनी हा गेम रिझाईन केला आहे. साधारण 29 चाली याच्यामध्ये झालेले आहेत. बघितल्याबद्दल धन्यवाद. बघत राहा.